साडेतीन लाख लोकसंख्या असलेल्या बीड शहराला महिन्यातून एकदा पाणी मिळते, तेही मुबलक पाणीसाठा उपलब्ध असून. पाणी उपलब्ध असताना देखील बीड शहराच्या घशाला कोरडच राहते. केवळ श्रेयवादातून बीडकरांच्या पाणी वाचून हाल केले जातात. यात मात्र आमदार संदीप क्षीरसागर आणि माजी आमदार सय्यद सलीम हे या समस्येतून तोडगा काढण्यासाठी दिवस रात्र एक करून धडपडत आहेत. प्रत्येक अधिवेशन, प्रत्येक नियोजन समितीची बैठक, मंत्र्यांकडे वारंवार बैठका असे सर्वस्तरीय प्रयत्न केले आणि शेवटी करूनच दाखवले. वीस वर्षापूर्वी झालेल्या पाईपलाईनमध्ये सातशे पन्नास मीटर पाईपलाईन पूर्णपणे गंजून गेली होती. ती गेल्या महिनाभरात तब्बल बेचाळीस डिग्री तापमानात भर उन्हात आणि रात्री उशिरा देखील आमदार संदीप क्षीरसागर आणि माजी आमदार सय्यद सलीम यांनी स्वतः उभे राहून पाईपलाईन दुरुस्ती करून घेतली. तसेच वीज पुरवठ्याबाबत असलेली तांत्रिक अडचण दूर करून पाणी पुरवठ्याबाबत असलेले बीड शहरासमोरील मोठे प्रश्नचिन्ह दूर केले. आता बीड शहराला किमान सहा दिवसाला पाणी मिळणार आहे. शेवटी आमदार संदीप क्षीरसागर आणि माजी आमदार सय्यद सलीम यांनी करूनच दाखवले आणि बीडची पाणीबाणी मार्गी लावली.
संदीप क्षीरसागर व माजी आमदार सय्यद सलीम हे काळी वडगाव माजलगाव बॅकवॉटरचे जे ठिकाण आहे तिथे दररोज येत आहे, काम सुरू आहे. काय कारण आहे आहे आणि कुठ कुठपर्यंत काम आलेलं आहे ते आपण जाणून घेऊ.
देखो, बैकवाटर की योजना दो हज़ार चार में पूरी हुई. वो स्कीम की कैपेसिटी चौबीस एम एल टी की थी, लेकिन स्कीम पुरानी होने की वजह से, पाइप में गर्दी होने की वजह से, एयरवाल में गर्दी होने की वजह से यहाँ पर जो तो चार एम एल टी पानी कम आ रहा था, बीस एम एल टी आ रहा था. जबकि दो हज़ार चार के अंदर दो लाख लोक संख्या थी बीड़ की थी शहर की. उस वक्त जो तो हिंदू संस्थान से बारह एम एल टी और मंजों के पास से बैक वाटर चौबीस एम एल टी, छत्तीस एम एल टी पानी आता था. अब बीस साल के बाद बीड़ शहर की लोक संख्या तीन लाख हो गई और पानी जो है तो छब्बीस एम एल टी आ रहा था. हमने इसका आड़ावा लिए, आड़ावा लेने के बाद हमको समझ में आया कि यहाँ पर जो है तो जो तांत्रिक अड़चन है वो ये थी कि यहाँ पर जो है तो तेरह सौ मीटर की पाइप सड़िया थी. अमृत पानी पुरवठा योजना में वो तेरह सौ मीटर की लाइन मंजूर हुई थी, लेकिन कॉन्ट्रैक्टर ने करा नहीं था, इसलिए हमने अभी सात सौ बीस मीटर की जो लाइन डाल के ली. उसके बाद यहाँ पर जो बीड़ काड़ी वड़ू से लेके बीड़ शहर तक पचहत्तर एयरवाल थे, जिसकी वजह से पानी वेस्ट होता था. चालीस उसमें से एयरवाल का काम हो रहा है, वो पच्चीस एयरवाल का काम चालू है. यहाँ पर जो तो एक तीन सौ तीस का ट्रांसफार्मर बंद था, अभी हमने ईंट से ला के वो यहाँ डाले. ऐसे जो तो उपाय योजना करके हमने यहाँ पर जो है तो हमारे पास जब दो हज़ार चार में हमने ये स्कीम शुरू करे, उस वक्त हमारे पास जो लाइट की छः सौ एच पी की ज़रूरत थी, हमने उस वक्त छः सौ नब्बे एच पी की लाइट ली. वो नब्बे एच पी जो हमें बचे, हमने अमरूद की जो तो पाँच सौ की मोटर डाली और हमारे पास पुरानी दो सौ की मोटर डाल के हमने जो अभी तीस एम एल टी पानी खाने का तय करे रहे. लेकिन पानी उठाने के बाद उसको जो बीड तक पानी जाने के लिए जो उसको टेक्निकल प्रॉब्लम थे या तांत्रिक अड़चन थे, हमने वो तो ये महीने में पूरा करे। अब दो जगह या तीन जगह क्रॉसिंग के ऊपर जो तो इनकेसिंग का काम चालू है। दो दिन में वो इनकेसिंग काम होने के बाद हम पूरे क्षमता से तीस एम एल टी पानी उठेंगे और बीड शहर को जो तो छः जोन बना के छठे दिन पानी देने का काम करेंगे।
गेल्या काही दिवसापासून इथे लिकेज काम काढण्याचं काम सुरू आहे. काय बीडकरांना काय फायदा होणार
नाही, कसं पहिले जे होतं वीस बावीस दिवसाला जे पाणी होतं आणि सगळी वरचा जे अनुभव होता बॅकवर्ड म्हणजे लिकेज आणि पाईपची काही दुरुस्ती करून आठ दिवसाला बीड शहराच्या लोकांना पाणी आलं.
आहे? तुम्ही इथे या. आता खूप दिवसापासून हा प्रश्न प्रलंबित होता. आपण रात्रंदिवस हे काम सुरू ठेवलेलं आहे. आज कसं वाटतंय आता?
पाणी आल्याशिवाय आम्हाला बरं वाटलं तर पाणी टेस्टिंग केल्यापासून हे म्हणले उद्यापासून प्रेशरनी पाणी सोडणार आहे आणि सोडल्यानंतर जेव्हा सहा झोनमध्ये पाणी व्यवस्थित गेल्यानंतर आम्हाला बरं.